नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत हॉटेल पेक्षा सुपर टेस्टी चिकन कोफ्ता करी. आता आपल्याला बाहेर रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही, आपण घरच्या घरी आपण ही चिकन कोफ्ता करी बनवणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चिकन कोफ्ता करी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलं, ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे मिक्सरमध्ये त्याला बारीक फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असं तुम्ही ते मटन किमा घेतला तरी चालेल. त्यानंतर तीन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, दोन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चम्मच चिकन मसाला पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, चवीनुसार मीठ, एक चम्मच गरम मसाला पावडर, दोन चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट, एक चम्मच लाल मिरची पावडर, तीन चम्मच बारीक चॉप करून कांदे घेतले, एक अंड, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धी वाटी टोमॅटोची पेस्ट. इथे मी पाच ते सहा चम्मच बेसन घेतलेला आहे. त्यासोबतच चार मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे लंबे लंबे स्लाइसमध्ये कट करून घेतले. प्रथम आपण चिकन कोफ्ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउलमध्ये चिकनचा किमा काढून घेतला. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. इथे एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरे पावडर, हिरवी मिरचीची पेस्ट, बारीक चॉप केलेला कांदा, कोथिंबीर. इथे आपण थोडं थोडं करून बेसन ॲड करणार आहोत. त्यासाठी आधी अर्ध बेसन ॲड करायचं आणि राहिलेलं नंतर ॲड करायचं. गरज पडली तरच बेसन ॲड करायचं. आता यामध्ये एक अंड फोडून घेऊया. अंड्यामुळे बाइंडिंग येते चिकन कोफ्त्याला. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता राहिलेले बेसन पुन्हा ॲड करायचं.
आणि व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा, अशा प्रकारे चिकन कोफ्त्याचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता आपल्याला यापासून कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी हाताला थोडंसं ऑइल लावायचं, म्हणजे मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही. आता यापासून आपण कोफ्ते तयार करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे कोफ्ते तयार करून घेऊ शकता, पण शक्यतो छोटे छोटेच कोफ्ते तयार करायचे, कारण की व्यवस्थित शिजले जातात ते. हे बघा, या साईजचे सर्व कोफ्ते तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व चिकन कोफ्ते तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे चिकन कोफ्ते ऑइलमध्ये फ्राय करून घेऊया. इथे मी चिकन कोफ्ते तळण्यासाठी ऑइल ठेवलं होतं. आता आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करून चिकन कोफ्ते ऍड करून घेऊया. खूप जास्त हाय फ्लेमवर चिकन कोफ्ते तळून घ्यायचे नाही, नाहीतर ते वरच्या साईडने लवकर ब्राऊन होतात आणि आतून तसेच कच्चे असतात. इथे थोडे थोडे करूनच चिकन कोफ्ते तळून घेणार आहोत आपण. टाकल्याबरोबर त्याला लगेच हलवायचं नाही. आता आपण चिकन कोफ्ते अधूनमधून हलवून घेऊया, म्हणजे एकसारखे तळले जातील ते. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. नॉर्मल लाईट गोल्डन कलर आला की आपण हे कोफ्ते काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी चिकन कोफ्ते तळून घेतलेले आहे. आता आपण हे चिकन कोफ्ते ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले चिकन कोफ्ते याच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व चिकन कोफ्ते तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट चिकन कोफ्ते तयार झाले. तुम्ही बघू शकता किती छान तळले गेलेले आहे आपले चिकन कोफ्ते. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे आपण ज्या तेलामध्ये कोफ्ते तळून घेतले होते त्याच तेलामध्ये आपल्याला कांदा पण फ्राय करून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही कांद्याला. नॉर्मल लाईट गोल्डन कलर आला की कांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याला डार्क कलर आला की आपली ग्रेव्हीची टेस्ट बदलते. तो कांदा आपल्याला खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत तळून घ्यायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे मी लाईट गोल्डन कलर येईपर्यंत कांदा तळून घेतलेला आहे. आता आपण हा कांदा ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. इथे आपल्याला काही मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहे त्याची. तोपर्यंत आपला कांदा पण छान थंड होऊन जाईल. त्यासाठी प्रथम एका बाउलमध्ये धने पावडर काढायचं, त्यानंतर गरम मसाला, लाल मिरची पावडर, जिरे पावडर, चिकन मसाला, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला छान पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, मसाल्याची पेस्ट आता रेडी आहे. आता आपण ही पेस्ट साईडला ठेवूया, तोपर्यंत मसाल्याचा छान फ्लेवर उतरेल यामध्ये. आता इथे आपण तळून घेतलेला कांदा छान थंड झालेला आहे. आता याची पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा. कांद्यामध्येच आपल्याला दही पण ॲड करून घ्यायचे आहे आणि छान एक स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे तळलेली कांद्याची आणि दहीची. आता आपण चिकन कोफ्त्यासाठी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये ऑइल टाकलं. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट काही सेकंदासाठी परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल. हे बघा, इथे आपल्या अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झाली. आता या स्टेजला टोमॅटोची पेस्ट ॲड करून घेऊया. टोमॅटोची पेस्ट आपल्याला सात ते आठ मिनिटांसाठी छान परतून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला आंबटपणा निघून जाईल. इथे आपली टोमॅटोची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता यामध्ये कांदा आणि दह्याची पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपल्याला ही पेस्ट पण छान परतून घ्यायची आहे नऊ ते दहा मिनिटं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपली कांद्याची पेस्ट पण छान परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण जी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली ती ॲड करून घेऊया. आता आपण ही पेस्ट पण छान परतून घेऊया.
आता इथे आपले मसाले छान परतून झालेले आहे. आता या स्टेजला थोडंसं पाणी ॲड करायचं आणि अजून दोन मिनिटं मसाला छान परतून घ्यायचा आहे. जेवढा जास्त आपण मसाला परतून घेऊ तेवढीच आपल्या ग्रेव्हीची टेस्ट वाढते. इथे आपला मसाला छान परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता ऑइल पण सेपरेट झालेला आहे मसाल्यामधून. आता या स्टेजला कोथिंबीर ॲड करून घेऊया. एकदा कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर कोफ्ते ॲड करून घेऊया आता मसाल्यामध्ये. एकदा कोफ्ते मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित मसाला लागला जाईल कोफ्त्यांना. आता यामध्ये पाणी ॲड करायचं. इथे पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर ग्रेव्ही घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी ॲड करा आणि पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी ॲड करा. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं छान कोफ्ते शिजून द्यायचे आहे आपल्याला. आता हे बघा, इथे आपले चिकन कोफ्ते पण छान शिजलेले आहे. आता अशा प्रकारे आपले चिकन कोफ्ता करी तयार झालेली आहे. तुम्ही ग्रेव्हीची थिकनेस बघू शकता, किती छान थिक ग्रेव्ही आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही ही चिकन कोफ्ता करी पोळीसोबत, तंदूरसोबत किंवा नानसोबत पण सर्व करू शकता. मस्तपैकी तरीदार चिकन कोफ्ता करी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.